माय माझी माय धरणी आनंदात न्हाली, धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. सो
इडा पिडा टळू दे आणि बळीच राज्य येऊ दे, या धारेचं दुःख साऱ्या आभाळाला कळू दे. इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे, या धारेचं दुःख साऱ्या आभाळाला कळू दे. एक राजा, होय होय, एक राजा ज्या राजाच्या खांद्यावर मांजर आहे. एक राजा ज्या राजाच्या आजूबाजूस धष्टपुष्ट अशा खिल्लारी बैलांची बैलजोडी आहे. एक राजा ज्या राजाच्या हातात मोत्यावानी भरलेल्या धान्यांची कणस आहे. एक राजा ज्या राजाचा उल्लेख राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी भारताचा कुलस्वामी असा करत ह्या भारतवर्षात बळीस्थान म्हणून संबोधलाय. अशा या महान भारताचा महापराक्रमी राजा, पहिला चक्रवर्ती, पहिला राजर्षी आणि पहिला छत्रपती सुद्धा, तोच तो राजा ज्या राजाची तुम्ही आम्ही हजारो वर्ष आतुरतेनं वाट पाहतो आहोत. जाऊया त्याच राजाच्या या संघर्षमय जीवनात, अर्थातच माझ्या बळीराजाच्या या आगमनात.
पुण्यश्लोक राजा, राजा खंडेरायांचा राजा, कुलस्वामी राजा, कुलस्वामी राजा, सकल भागिनी राजा, सत्यशोधक राजा, शिवभक्त राजा, शिवभक्त राजा.
असा हा सम्राट बळीराजा. कृषी प्रधान म्हणवल्या जाणाऱ्या कृषी प्रधान भारताचा कृषी वत्सल राजा म्हणजेच सम्राट बळीराजा. अशा या राजाला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाला, तुमच्या आमच्यातल्याच या हाडा मांसाच्या नात्याला देऊया या गाण्यातून पहिली स्वरांजली.
धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली, धन्य माय माझी माय.
पुतण्या आणि ग्वाडाचा पिता. बळीराजानं पिता विरोचनाच्या मृत्यूनंतर राज्याची धुरा आपल्या हाती घेतली आणि बघता बघता राज्य विस्तार करण्यास सुरुवात केली. केरळ, तुळुनाडू, तामिळनाडू, महाराष्ट्र, सिंहल द्वीप, सिंहल द्वीपच्या आजूबाजूची कित्येक बेट, अगदी मलेशियाच्या बाली बेटापासून ते अफगाणिस्तानच्या बलुचिस्तानापर्यंत सत्ता साम्राज्य वाढवणारा राजा म्हणजेच सम्राट बळीराजा. बळीराजानं केवळ सत्ता साम्राज्य वाढवलं नाही, तर वाढवलेल्या सत्ता साम्राज्याचा उपभोग आपल्या रयतेला घेण्यासाठी अत्यंत हुशार, न्यायी आणि प्रजावत्सल अशा सरसेनापतींची नियुक्ती केली होती. मावळ प्रांत मावळ प्रांत आणि कोल्हापूरच्या पश्चिमेस असलेला असाच एक कर्तव्य दक्ष अधिकारी ज्याचं नाव इतिहासाच्या पानात कोरलं गेलं ते म्हणजेच ज्योतिबा. कृषी संस्कृतीमध्ये ह्या राजानं सगळ्यात जास्त उल्लेखनीय काम केलं आणि म्हणून आजही अक्षरशः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बळीराजाची उपमा देते ती ह्याच गोष्टीसाठी. कृषी संस्कृतीत आमूलाग्र क्रांती करणारा असाच एक कर्तव्य दक्ष अधिकारी ज्यानं शेतकऱ्यांना नवनवीन बी बियाणं दिलीच, वेळेला बैल जोडी, वेळेला बैल, त्याचबरोबर अंतर्गत कलह सुद्धा ज्यानं शेतकऱ्यांचे आणि आपल्यासारख्या बहुजनांचे सोडवले. वर्षभर पुरेल एवढं धान्य शेतकऱ्याला देऊन बाकीचं धान्य दरवर्षी तो आपल्या राज्यात घेऊन यायचा आणि बळीराजाच्या चरणी समर्पित केला जायचा. तो कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणजेच आताचा अपभ्रंश झालेला म्हसोबा. आणि मंडळी, खऱ्या अर्थानं बळीराजाचं राज्य हे नऊखंडी दुनियेचं राज्य मानलं जातं. आजही आपण लोककलेतून ज्या राजाला नऊखंडी दुनियेचा अधिपती मानला जातो, अशा या नऊखंडी दुनियेचा महाराष्ट्राचा अधिपती ज्यानं कित्येक मल्लांना वडणीवर आणलं, पळ काढणाऱ्या मल्लांवर पाठीमागून कधीही वार केला नाही, म्हणून ज्याचा उल्लेख इतिहासाच्या पानात मल्हारी केला, ज्याच्या नावानं मल्हार नावाचा अत्यंत सुरेख असा राग नाट्य संगीतात निर्माण झाला, असा एक अत्यंत प्रजावत्सल व्यक्तिमत्व महाराष्ट्राला ज्यानं बहाल केलं तो म्हणजेच खंडोबा. आणि ह्या खंडोबातला अत्यंत मनाचा खंडोबा म्हणजे जेजुरीचा खंडेराया.
मनात इच्छा होती कधी होईल दागिन त्या खंडोबाची कारभारीण.
आणि मला तीन पावलं जमीन दान द्यावी अशी याचना करू लागला. आणि आमच्या पुराण कलाकाराने लिहिलं की वामनासमोर बळीराजानं तीन पावलं जमीन दान दिली आणि वामनानं आपलं अकराळ विकराळ रूप धारण केलं. पहिल्या पावलात जमीन, दुसऱ्या पावलात आकाश व्यापून झाल्यानंतर तिसरं पाऊल कुठे ठेवावं असा विचारता क्षणी त्या क्षणी सुद्धा बळीराजा तेवढाच नम्रपणे जमिनीवर बसला आणि म्हणाला, हे तिसरं पाऊल आपण माझ्या मस्तकावर ठेवा. वामनानं तिसरं पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवता क्षणी बळीराजा कायमचा पाताळात निघून गेला. पण आमचे महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, जर खरंच जर खरंच तीन पावलं वामनाची एवढी महान होती तर ज्या वेळेस वामनानं आपलं पहिलं पाऊल टाकून टाकलं असेल तर त्यावेळेस आकाशातील चंद्र सूर्य अगदी देव देवता ह्यांचं काय झालं? आणि तिसऱ्या पावलात जर खरंच बळीराजाच्या डोक्यावरच ठेवलं असेल तर मग एक पाऊल नेमकी कुठे होतं? आणि इथेच खऱ्या अर्थानं चिकित्सेचा शोध सुरू होतो. इथे खऱ्या अर्थानं आमचे वैचारिक लेखक लिहू लागतात की तीन पावलं म्हणजेच यज्ञयुक्त भूमी, लिहिलेले ग्रंथ आणि सांगितलेली वाणी हीच आमची खरी असेल. अशा ह्या तीन पावलातून वामनानं आपल्या अखिल जनतेचा, आपल्या पिढ्यांचा अलिखित पद्धतीनं आरक्षणाच्या माध्यमातून आपला प्रश्न सोडून घेतला. यज्ञाच्या नावाखाली आपलं सैन्य वामनानं बळीराजाच्या राज्यात घुसवलं आणि हा हा म्हणता यज्ञाच्या नावाखाली लोकांची माती भडकवण्यास सुरुवात केली. लोक वैतागू लागले, लोकांना सुचेना काय करायचं. आणि अखेरीस बळीराजासमोर तक्रारी येऊ लागल्या आणि शेवटी या वामनाला कायमचा नष्ट करावा या हेतून वामनानं आता बळीराजासमोर युद्धाचं रणशिंग फुंकलं आणि भाद्रपद प्रतिपदेपासून वामन आणि बळीराजामध्ये युद्धाला सुरुवात झाली. भाद्रपद प्रतिपदेपासून.
भाद्रपद अमावास्येपर्यंत दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत युद्ध सुरू झालं. आणि त्यानंतर मात्र बळीराजाला पवित्रा बदलला, सुरू केलं युद्ध संपूच दिला नाही. या प्रचंड आक्रमकतेमुळे वामन वैतागला. वामनाला काय करावं ते कळेना झालं. आणि बघता बघता अश्विन शुद्ध महिना सुरू झाला. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस वामन अक्षरशः हैराण झाला. बळीराजा वरचढ ठरू लागला. पाचवा दिवस, सहावा दिवस सुद्धा संपला आणि वामनानं आपली धूर्त खेळी सुरू केली. नव्या दमाची नवीन कुमक मागवली. सप्तमीचा दिवस संपला, अष्टमीचा दिवस सुरू झाला. दिवसाच्या दुपारनंतर वामनानं आपला शेळक सैनिक घेऊन आता बळीराजासमोर पेरण्यास सुरुवात केली. अष्टमीची दुपार, संध्याकाळ, रात्र सुरू झाली आणि बळीराजा स्वतःच्या सैन्यापासून दूर पडू लागला. वामनाच्या सैनिकांच्या घराड्यात आमचा बळीराजा एकटा राहू लागला. अष्टमीच्या रात्री लढता लढता बळीराजाला कळून चुकलं, आपण वामनाच्या धूर्त खेळीला फसलो आहोत. पण हार मानायला तो माझा राजा कसला. आता मात्र बळीराजाला सगळे पाश सोडून दिले. दोन्ही हातात तलवार घेतल्या आणि समोर येला कांबा छाता बळीराजा सुटला. रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या, हाहाकार माजू लागला. पुढे येणारा प्रत्येक वामनाचा सैनिक बाजूला होऊ लागला आणि त्याच वेळेस वामनाला घात केला. साली जातच धूर्त खेळी हो. समोरून वार करता येत नाहीत म्हटल्यानंतर मागून वार केला आणि अष्टमीच्या रात्री तुमच्या आमच्या सुख स्वप्नांसाठी लढणारा माझा राजा ह्याच मातीत लढता लढता धारातीर्थ पडला. बहुजनांना कोरटा करून राजा हे लोकी पोचला. संघर्षाची धगधगती ज्वाला अष्टमीच्या रात्री कायमची निस्तेज झाली. आर्यांच्या फासाचे पाखे फसले. वामन पूर्णतः यशस्वी झाला. दसऱ्याचा दिवस उजळला. बळीराजाचं सगळं राज्य लुटून घेऊन जाऊ लागला. आणि दसऱ्याच्या दिवशी बळीपुत्र बाणासुरानं युद्धाची धुरा आपल्या हाती घेतली. उरल्या सुरल्या सरदारांना एकत्र केलं. त्यांना सांगितलं, बाबांनो, आपला राजा मेलेला नाहीये, आपला राजा परदेशी गेलाय, तो तुम्हा आम्हाला भेटण्यासाठी बरोबर एकवीस दिवसांना इथे येणार आहे. लक्षात घ्या, त्यावेळेस जर आपण हारलेल्या चेहऱ्याने त्याला सामोरं गेलो तर तुमच्या आमच्या स्वप्नांसाठी लढलेल्या माझ्या राजाला नक्की वाटेल तरी काय? आमचा राजा परत येणार हे एक वाक्य माझ्या प्रजेला पुरेसं होतं. सगळे सरदार उठले, घरोघरी गेले, शस्त्राची पूजा केली आणि तिथेच म्हटलं, माझ्या माय भगिनीने त्याला उघाळलं आणि युद्धावर चालणाऱ्या या सरदाराला घेऊन म्हटलं, इडा पिडा टळू दे आणि माझ्या बळी राजाचं राज्य हो सांग भला. आणि बाणासुरानं पुन्हा युद्धाचं रणसिंग फुंकलं. पुन्हा युद्धाला सुरुवात झाली. वामनाला वाटलं होतं आपण पुन्हा यशस्वी होऊ, पण ती खेळी मात्र आता यशस्वी होत नव्हती. वामनाला बघता क्षणी सगळं बाणासुराचं सैनिक वामनावर तुटून पडले. आता आपलं काही खरं नाही हे पाहता क्षणी वामन हिमालयाच्या दिशेने धावू लागला. पण हार मानतील ते बाणासुर कसं. बाणासुरांना सगळी रसात बंद करून टाकली आणि अखेर अखेर ह्याच बळी राजाला संपवू पाहणारा हाच वामन हिमालयाच्या कुशीत तडफडून तडफडून मरण पावला. अरे आमच्याच वाटेवर येऊन आमचीच लुटमार करणाऱ्यांची त्यांच्या वाटेवर जाऊन आम्ही आमच्या वाटेवर माघारी परतत नाही, हा इतिहास आहे आमचा. सगळे सैन्य पुन्हा एकत्र आलं. राजा जल्लोष उजाडला. सगळ्या सरदारांना बाणासुराने वेगवेगळ्या पदव्या बहाल केल्या. प्रत्येक जण आपापल्या राज्यात आला आणि बघता बघता तो एकविसावा दिवस उजाडू लागला. लोकांनी घरासमोर रांगोळ्या काढल्या, रोषणाई केली, गोडधोड केलं, असेल नसेल त्याची दिवाळी साजरी करू लागले. माझा राजा येणार, त्याला आनंदाना सामोरे जाण्याचा प्रयत्न करू लागले आणि बघता बघता तो दिवस उजाडला. माझ्या राजाला श्वासा श्वासात भरून घेण्याचा दिवस, माझ्या राजाला या हृदयात कोरून घेण्याचा दिवस, अर्थातच दिवाळीतला बळी प्रतिपदेचा दिवस. इडा पिडा टळो, बळी राजाचं राज्य हो सांग भला.
जय कुणबी. सर्वांना मानाचा, स्वाभिमानाचा, अभिमानाचा जय कुणबी.
जय कुणबी.
सम्राट baliraja, Tathagata Gautam Buddha, सम्राट अशोक, जगद्गुरु तुकोबाराय, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजश्री शाहू महाराज, माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना कोटी कोटी वंदन करून समाज नेते माळी गुरुजी, वाघे शेठ, पेजे साहेब आणि असंख्य त्यागमूर्ती कार्यकर्त्यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करून उपस्थित बळीपहाट कुणबी समाजोन्नती संघ मुंबई संलग्न kunbiyuvamumbai balipahat या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर, त्याचप्रमाणे समाज बांधव, बंधू आणि भगिनी यांचं कुणबी युवा मुंबईच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
सामूहिक या ठिकाणी विंगला खास करून निमंत्रित या कारणासाठी केलेले की कुणबी युवा मुंबई फक्त युवा मुंबईचा खरा कणा म्हटलं तर आमच्या ह्या विंग आहेत, त्या विंगचे प्रमुख आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही दोन मिनिटांसाठी आपल्या सर्व सभागृहासमोर प्रेझेंट करीत आहोत. आमची ब्रिगेड विंग आहे, कलामंच आहे, शिक्षण विभाग, रोजगार विभाग, Kunbi chambers of commerce, Kunbi of brigade, पत्रकार विभाग, रोजगार विभाग, कायदेविषयक विभाग, सर्व शिलेदारांचं या ठिकाणी या मंचावरती सहर्ष स्वागत. सर्वांचं प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी युवराज कांबळे यांना विनंती करतो की आपण या सर्व विंगचं प्रतिनिधी म्हणून कायदेविषयक सल्लागार या ठिकाणी महिला प्रतिनिधी आहेत त्यांना एकत्रित सन्मानित करायचं आहे. संपूर्ण विंगसाठी एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करायचं आहे. कुणबी युवाची खरी ताकद ह्या खऱ्या विंग आहेत आमच्या. येणाऱ्या काळामधून या विंगच्या माध्यमातून आपल्याला समाजाला पोषक असं काम पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आणि मी विनंती करतो की आपण
ओबीसी समाजाचा हर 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 हर. मंडळी, फक्त दोनच गोष्टींची मी या ठिकाणी उल्लेख करेन. एक, संविधान दिनी आपल्याला संघामध्ये संविधान दिनावर औचित्य साधणारं एक विशेष व्याख्यान ठेवायचं आहे आणि त्या व्याख्यानाला सगळ्या युवकांनी यायचं आहे. आपल्या हक्क अधिकार आपल्याला तिथे भाष्य करायचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या क्रांती करायची, जो आरटीईचा फॉर्म मला भरायचा आहे त्यासाठी शंभर मुलांचे आम्हाला फॉर्म भरायचे यावर्षी. त्यामुळे ज्यांची ज्यांची मुलं यावर्षी पहिलीला जाणार आहे त्या सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून त्यांचं ऍडमिशन आरटीईच्या माध्यमातून करून ज्यांच्या मुलांचे नंबर येतील त्यांची मुलं फुकटात पुढचा सगळा शैक्षणिक विभाग येतील. त्यासाठी आमचा शैक्षणिक विभाग सज्ज आहे. तुम्हा आम्हाला सगळ्यांना वैचारिक क्रांती करायची आहे. जाता जाता फक्त एकच, एकमेकांचे पाय ओढण्याच्या नादात समाजाची हानी करण्यापेक्षा एकमेकांचे हात हातात घेऊन समाजाची नव्याने उभारणी करूया. चला, जगण्याची दिशा बदलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय संविधान. धन्यवाद.
आणि याला जबाबदार आहेत नानासाहेब, तुम्ही आणि रघुनाथराव, तुम्ही दोघे.
हो, पायवाटा, रस्ते, मंदिर, सभागृह, एवढंच काय तर रेशन दुकानात मोफत धान्य, जे हवंय ते सगळं दिलंय, हो की नाही?
अरे बाबा नो, हा तुमचा विकास नाही तर या तुमच्या मूलभूत गरजा आहेत.